हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते मऊ लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा गुळाचा शिरा. तर त्यासाठी बघा सगळ्यात पहिलं मी काय घेतले, इथं एक अर्धी वाटी ना रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्यानंतर घेतलेला आहे विलायची पावडर आणि खोबरं घेतले खिसून आणि 5-6 बदाम बघा कट करून घेतलेले आहेत. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिलं ना तूप घालून घेते मी. तूप चांगलं वितळले. आता याच्यामध्ये ना रवा घालून घेते मी. इथं मी बारीक रवा घेतलाय, तुम्ही मोठाही घेऊ शकता. मोठ्या रव्याचा ना शिरा छान मस्त रवाळ रवाळ बनतो, पण लहान बी घेतला तरी चालतो. मी इथं बारकाच घेतलेला आहे, माझ्याकडे जे होतात ते. आता ह्याला ना कमी गॅसवर न करपू देता छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यांना चांगला रवा आता. तर आता बघू शकता आपला रवा मस्त असा भाजलेला आहे. बघू शकता रव्याचा कलर बदललेला आहे. रवाळ असा भाजलेला आहे रवा. आता याला मी काढून घेते ताटामध्ये एक. इथं ना ज्या ज्या वाटीनं ना मी रवा घेतलेला होता ना त्याच वाटीनं मी 2 वाट्या पाणी घेणार आहे. ह्याला पाण्याला गरम करून घेणार आहे. तर 1 चमच्यावर ना तूप घेतलेलं आहे. तर बघा आता काय करायचं, ह्या तुपामध्ये ना खोबरं घालून घ्यायचं अगोदर. थोडंसं ना उगं थोडंसं परतवून घ्यायचं खोबरं, जास्त बी नाही परतवायचं. त्यानंतर ना बदाम घालून घ्यायचेत. आता हे पण चांगलं परतवून घ्यायचंय. तर बघा आपलं ना खोबरं आणि बदाम चांगलं परतवून झालेलं आहे. बघू शकता लालसर झाले थोडंसं. आता याच्यामध्ये रवा घालून घेते मी. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. तर मस्त असा आपला रवा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये ना गरम पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आपलं पाण्याला बी ना चांगलं उकळी आलेली आहे. आता ना ही पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला रव्यामध्ये. तर गॅस कमी केलेला आहे, मीडियम गॅसवर ठेवलेला आहे आणि आता पाणी घालून घ्यायचं आहे. तर ह्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर गाठी होतात त्याच्या.
याच्यामध्ये ना विलायची पावडर घालून घेते आणि सोबतच गूळ घालून घेते. आता हे सगळं ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. गूळ तुम्ही ना कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जेवढं गोड लागतंय ना तेवढं कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये एकही गाठ झालेली नाही. आता याला ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ सगळा ना विरघळला जावा. तर बघू शकता आता गूळ सगळा विरघळायला आलेलाच आहे, थोडा राहिला. गूळ मी बारीक ही करून घेतलेला होता बघा, कापून घेतलेला होता बारीक असा.
अभी.
आता गोडाचा पदार्थ म्हटल्यावर याच्यामध्ये ना चिमूटभर मीठ टाकल्याशिवाय चव येत नाही, तर त्याच्यामुळे थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. याच्यात मीठ टाकल्याने ना शिऱ्याला टेस्ट खूप छान येते. आता ना याच्यावर एक 10 मिनटं ना ताट झाकून चांगला शिजवून घ्यायचा आहे शिरा. तर आता एक 10 मिनटं झालेले आहेत. आपला शिरा बघूया शिजलाय का. तर आता बघू शकता तुम्ही आपला शिरा मस्त असा शिरा तयार झालेला आहे आणि तोंडात टाकल्यावर लगेच विरघळेल असा शिरा बनलेला आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये अगदी कमी टायमामध्ये बनतो आणि खूप छान बनलेला आहे. बघू शकता बारीक रव्याचा शिरा आहे पण दाणेदार बनलेला आहे. बघू शकता किती मस्त झालेला आहे. तर आता याला ना मी प्लेटात काढून दाखवते किती मस्त झालेला आहे आणि दाणेदार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेला आहे आपला शिरा. खूप छान आणि टेस्टी पण बनतो आणि हेल्दी पण आहे बघा. एकदम मऊ आणि लुसलुशीत असा गुळाचा शिरा आपला तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघत जा. आजची तुम्हाला गुळाचा शिरा रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.